Jagdamb creative हबला यंग अचिव्हर्स व युवा उद्योजक म्हणून गौरव. खरं तर नेहमी तरुणांबद्दल असं करत नाही, गावभर भटकतो, करिअर करत नाही असा तक्रारीचा सूर ऐकायला मिळतो. पण आता काहीसं चित्र बदलत आहे असं म्हणायला हरकत नाही. आज अनेक तरुण वर्ग आता उद्योग क्षेत्रात मोठी झेप घेत आहेत. जवळपास सगळ्या प्रकारच्या व्यवसायात ते सहज वावरताना दिसतात. असेच काहीसे आव्हानात्मक उद्योग यशस्वीपणे करणाऱ्या काही तरुण वर्गांचा युवा उद्योजक म्हणून सत्कार ग्रीन वर्ल्ड पब्लिकेशन तर्फे करण्यात आला. यावेळी लेखक गौतम कोतवाल लिखित यंग अचिव्हर्स पुस्तकाचे प्रकाशनही करण्यात आले. यंग अचिव्हर्स म्हणून पुण्यातील जाहिरात व डिजिटल क्षेत्रातील नामांकित युवा उद्योजक लवकेश काची यांचा सत्कार करण्यात आला. ग्रीन वर्ल्ड पब्लिकेशन तर्फे हा पुरस्कार व यंग अचिव्हर्स पुस्तकाची निर्मिती करण्यात आली असून त्यामध्ये समाजातील निवडक युवा तरुणांनी व्यवसायात घेतलेल्या उत्तुंग भरारीचा प्रवास वर्णन करण्यात आला आहे. आपल्या प्रतिकूल परिस्थितीतून पुढे आलेले किंवा कोणतीही पार्श्वभूमी नसताना वेगळ्या वाटेवर जाऊन आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेल्या तरुणांचं व्यक्तिमत्व व संघर्षमय प्रवास मांडण्यात आला आहे. लेखक गौतम कोतवाल यांनी हा प्रवास शब्दबद्ध केला असून जगदंबबद्दल ते सांगतात, स्वतःचा पिढीजात व्यवसायाचा डोलारा असताना एक वेगळ्या वाटेवरचा व्यवसाय करणं, तो पण जाहिरात क्षेत्रासारखा जिथं रोजचा दिवस वेगळा, रोज लोकांना नवीन काहीतरी वेगळं हवं असतं, अशा व्यवसायात शून्यापासून सुरुवात करणं सोपं नसतं. सध्याच्या सोशल मीडियाच्या जगात ग्राहकांना अति माहितीला सामोरे जावे लागत आहे. त्याचप्रमाणे सध्या ग्राहकांना अनेक पर्याय उपलब्ध आहेत. तसंच प्रत्येक व्यवसायाला कठीण स्पर्धेला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे आपल्या जाहिरातीचा योग्य उपयोग हा महत्त्वपूर्ण आहे. हे शिवधनुष्य पेलत लवकेश यांनी अल्पावधीतच अनेक व्यावसायिकांना ब्रँड बनवला. यावेळी जगदंबचे लवकेश यांनी सांगितले की शिक्षण संपत आलं तरी योग्य दिशा नाही, गाव गप्पा, टवाळक्या, आला दिवस ढकलणे असं सर्व सुरू असताना सुरू केलेला व अल्पावधीत बंद पडलेला हॉटेल व्यवसाय हे सगळं सुरू होतं. काही कामाला नाही आलं की कला कामाला येते. चित्रकला आणि हळूहळू ग्राफिक्सनं बळ दिलं. आज जाहिरातींच्या स्पर्धेतही कला टिकून आहे. आपलं काम आणि मेहनत आणि आपले मार्गदर्शक यांवर विश्वास ठेवून प्रामाणिकपणे आपला कल ओळखून व्यवसाय सुरू करा, नक्की यश मिळेल.